महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस स्थानकाबाहेर रोशन मारुती पाटील, हर्षल गणेश आवारी, जनार्दन हरिगराम नाखवा, संतोष सखाराम बळा, गजानन लक्ष्मण गोंधळी, दत्ताराम कमळाकर घारवड, जगदीश कृष्णा खुरांबे, पंकज देवराम भोव्या व इतर वीस ते पंचवीस इसम यांनी सार्वजनिक रस्त्यावरील वाहतूक बंद करून लोकांना जाण्या येण्यास सुमारे अकरा ते दोन वाजेपर्यंतच्या कालावधीत प्रतिबंध केला व त्याचपैकी कोणीतरी एका इसमाने एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल तीन हजार आठशे नऊ पनवेल अलिबाग हिची पुढील काच व वाहतुकाचे व वाहकाच्या बाजूच्या खिडकीची काच फोडून तिचे नुकसान केले आहे. तसेच त्यांनी माननीय जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांच्याकडील पोलीस अधीक्षक रायगड कार्यक्षेत्रात लगत असलेल्या रात्री बारा वाजेपर्यंतच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात कलम एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.